लातूरमध्ये मराठा समाज आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. काही वेळाखाली मराठा समाजाने लातूर बार्शी महामार्ग अडवला होता. मात्र स्वतः पोलीस अधीक्षकांनी विनवणी केल्यानंतर हा महामार्ग खाली करण्यात आला आहे. मात्र मराठा समाजाचा जो ठिय्या आहे तो महामार्गावर ठिय्या मांडला. मला सांगा, ठिय्या मांडलाय, पोलीस अधीक्षकांसोबत सुद्धा बाचाबाची झाली.
काल आम्ही रीतसर लोकशाही पद्धतीनं पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही ठिकाण आणि वेळ ही व्यवस्थित सांगितलेली आहे. असं असतानाही आज आम्ही इथं रास्ता रोको केला होता, सगळे वाहनं अडवले होते, मोठ्या संख्येनं तरुण बसलेले असताना SP साहेबांनी विद्यार्थ्यांचं कारण सांगून आज कुठलीही परीक्षा नाही, दहावीची नाही ना बारावीचा पेपर नाही, हे आम्हाला माहिती आहे. आणि मराठा समाजाने आजपर्यंत आदर्श पद्धतीने आंदोलनं केलेले आहेत हे जगाला माहिती आहे. हे असतानाही SP साहेब इथं विद्यार्थ्यांचं नाव पुढे करून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि सर्व पोलीस आता काही तरुणांना आमच्या पोलीस व्हॅन इथं चौकात उभा करून त्याला पोलीस व्हॅनमध्ये तरुणांना टाकलं आणि दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न होता. मोठ्या प्रमाणावर पोलीस फाटा इथं आला, त्यांच्या हातामध्ये काट्या होत्या आणि त्यांनी असं भासवलं की आता हे ते आमच्यावर अटॅक करतायत आणि हे तरुणांना घाबरण्याचं काम केलं आणि सोबत आमचं आंदोलन बदनाम होईल. आता इथं मीडिया असतानाही त्यांच्या पुढे विद्यार्थ्यांना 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 हा मुद्दा पुढे केला जातोय. वास्तव आम्ही इथं सोय केलेली होती की जे विद्यार्थी अडकलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या बाजूला वाहनं उभा केले होते आणि त्यांना त्या ज्या विद्यार्थ्याला जिथं पाहिजे तिथं सोडायची सोय केलेली असतानाही इथं पोलीस प्रशासन राजकीय दबावापोटी आमच्यावर हे दबाव आणतोय. राजकीय दबावापोटी आमच्यावर दबाव आणून आमचं आंदोलन बदनाम कसं होईल याचा प्रयत्न केला जातोय आणि त्या पोलीस प्रशासनाचा निषेध असेल.
नक्कीच एकंदरीत जर पाहिलं तर मराठा समाज आपल्या मागण्यावरती ठाम आहे आणि पोलीस अधीक्षकांनी विनवणी केल्यानंतर समाजाने रस्ता सुद्धा मोकळा केलेला आहे. संदीप भोसले, saam TV, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.